श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्रावण महिना चालू झाला की सर्वांना वेड लागते ते म्हणजे भगवान शिवाच्या उपासनेचं. या महिन्यात भगवान शिवाची उपासना केल्याने आशीर्वाद, समृद्धी आणि इच्छा पूर्ण होतात अशी भक्तांची श्रद्धा असते. भगवान शिवाचे दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि आध्यात्मिक वाढ मिळवण्यासाठी लोक विविध धार्मिक विधी करतात आणि उपवास करत असतात. श्रावण महिना उत्तर भारतात राज्यामध्ये सावन महिना म्हणून ओळखला जातो. हा हिंदू धर्मातील श्रवा सर्वात पवित्र महिन्यापैकी एक मानला जातो. धार्मिक महत्त्व आणि पाळण्यासाठी ओळखला जाणारा हा महिना भगवान शिवाला समर्पित असतो आणि भगवान शिवाचा आशीर्वाद घेण्यासाठी शुभ मानला जातो. विशेष पूजाविधी समारंभ महिनाभर केले जातात. या काळामध्ये साजरे होणाऱ्या उल्लेखनीय सणांमध्ये श्रावण सोमवार व्रत, हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन यांचा समावेश असतो. या महिन्यात भगवान शंकराची उपासना केल्याने लाभ, समृद्धी आणि मनोकामना पूर्ण होतात अशी भक्तांची श्रद्धा असते. भगवान शिवाचे स्वर्गीय आशीर्वाद आणि आध्यात्मिक प्रगती मिळवण्यासाठी लोक अनेक प्रार्थना आणि उपवास करतात. सर्वात महत्त्वपूर्ण समारंभापैकी एक म्हणजे शिवलिंगावरती जब जलाभिषेक किंवा जल अर्पण करणे. ही कृती शुद्धता आणि समर्पणेने दर्शवतात. भक्त रुद्राभिषेक देखील करतात. भगवान शिवाचा स्वर्गीय आशीर्वाद मिळवण्यासाठी काही एक विशिष्ट पूजा सुद्धा असते. यामध्ये पाच सोमवार असतात, जेव्हा भगवान शिवाची पूजा करणे विशेष अर्थपूर्ण मानले जाते. देवी पार्वतीच्या पूजेला समर्पित असलेली मंगळागौरी पूजा याच महिन्यामध्ये असते. भक्त प्रार्थना करतात आणि भगवान शिवाला अर्पण करण्यासाठी वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री जाऊन कावडसुद्धा घेत असतात. यामध्ये गंगाजल असतं, त्याचबरोबर बेलपत्र, धतुरा अशा वेगवेगळ्या गोष्टींनी आपण भगवान शिवाचा आशीर्वाद घेत असतो आणि आपल्या मनातील भाव हा त्यांच्यापर्यंत पोचवत असतो. बघा, श्रावण महिन्यामध्ये सर्व ठिकाणी हिरवाई पसरलेली असते आणि हिरवा रंग हा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असतो. त्यामुळे श्रावणामध्ये जी रिमझिम पाऊस चालू असतो त्यामुळेच आपल्या मनामध्ये सुद्धा एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा वाढत असते. या श्रावण महिन्यामध्ये काही महत्त्वाचे संयोग तयार झालेले आहे आणि या संयोगांमध्येच आपल्याला श्रावणात काही महत्त्वाच्या चुका आहेत तर त्या प्रामुख्याने आपल्याला टाळायच्या आहेत. आता ह्या चुका कोणकोणत्या आहेत आणि ह्या चुका आपल्याला का करायच्या नाही आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. या महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या भाज्या वर्ज्य आहेत, त्याचबरोबर कोणत्या चुका करू नये, कोणती कामं करू नये, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आता श्रावणाची सुरुवात जी आहे तर ती कधी होणार आहे बघा, पाच ऑगस्टला श्रावणाची सुरुवात होणार आहे आणि पहिली जी शिवामूठ आहे तर ती म्हणजे तांदळाची.
पहिला सोमवार त्या दिवशी आहे. त्यानंतर दुसरा सोमवार हा बारा ऑगस्टला आहे, त्या दिवशी तिळाची शिवामूठ आहे. आणि तिसरा सोमवार हा एकोणावीस ऑगस्टला आहे, त्या दिवशी शिवामूठ ही मुगाची आहे. आणि त्याच दिवशी रक्षाबंधनसुद्धा आहे, ज्याला आपण नारळी पौर्णिमा किंवा मग श्रावण पौर्णिमा या वेगवेगळ्या नावाने ओळखत असतो. त्यानंतर पाचवा श्रावण सोमवार हा सव्वीसला आहे, सव्वीस ऑगस्टला, त्या दिवशी जवसची शिवामूठ आहे आणि त्या दिवशी कृष्ण जयंतीसुद्धा आहे. आणि त्याच्यानंतर पाचवा जो स श्रावण सोमवार आहे तर तो दोन सप्टेंबरला आहे आणि त्या दिवशी पोळा आहे आणि त्याच दिवशी आहे सा सातूची शिवामूठ. तर अशा पद्धतीने हे पाच श्रावण सोमवार या वर्षी आपल्याला उपवास धरायचे आहेत. आता तुम्ही जर दरवर्षी श्रावण सोमवारचे उपवास धरत असाल तर ते आवर्जून आपल्याला या दिवशी धरायचेच आहेत, या वर्षीसुद्धा धरायचेच आहेत. आता तुम्हाला कोणकोणत्या चुका प्रामुख्याने श्रावणामध्ये टाळायच्या आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम श्रावणामध्ये कोणकोणत्या भाज्या वर्ज्य असतात तर ते प्रथम आपण बघूया. श्रावणामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण श्रावणभर आपल्याला वांग्याचं सेवन हे पूर्णपणे बंद असतं. वांग हे तामसिक आहारामध्ये मोडतं, तर त्यामुळे आपल्याला वांग हे श्रावणात खायचं नसतं. आणि त्याचनंतर त्याच्या मागं एक शास्त्रीय कारण आहे, ते म्हणजे वांग्यामुळे आपल्या शरीरामध्ये पित्ताचा त्रास हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. वात जी आहे तर ती आपल्या शरीरात खूप मोठ्या प्रमाणात वाढते, त्यामुळे वांग हे या महिन्यामध्ये पूर्णपणे वर्ज्य केलं जातं. चुकून सुद्धा वांग्याचं सेवन आपल्याला करायचं नाहीये. त्याच्यानंतर आपण भगवान शिवशंकरांचा अभिषेक करत असतो. अभिषेक करण्यासाठी आपण काय करतो की वेगवेगळ्या फुलांनी अभिषेक करतो, त्याच्यानंतर दुधाने अभिषेक करतो. आता कोणकोणती फुलं जी आहेत तर ती भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण केली जात नाही तर ते बघूया आपण. त्यामध्ये सर्वात प्र प्रथम म्हणजे एकच फूल जे आहे तर ते शिवशंकरांवरती अर्पण केलं जात नाही, ते म्हणजे चाफ्याचं फूल. चाफा जो आहे तर तो भगवान शिवशंकरांवरती अर्पण केला जात नाही. जर तो आपण अर्पण केला तर आपल्याला एक हजार गो हत्याचं पाप हे आपल्या डोक्यावरती लागत असतं. त्यामुळे चुकूनसुद्धा चाफ्याचं फूल हे भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही. त्याच्यानंतर आपण शिवलिंगावरती दूध अर्पण करत असतो, पण हे दूध अर्पण करत असताना काही चुका आपल्याकडनं होतात. कोणत्या चुका आहेत तर आपण काय करतो की तांब्याचा जो तांब्या आहे त्यामध्ये दूध टाकतो आणि ते अर्पण करतो. पण चुकूनसुद्धा तांब्याच्या तांब्यामध्ये दूध टाकायचं नाही. तुम्ही स्टीलच्या एखादा छोटासा ग्लास किंवा मग एखाद्या वाटीमध्ये घेऊन तुम्ही हे जे दूध आहे तर ते तुम्ही अर्पण करायचं आहे. चुकूनसुद्धा तांब्याच्या तांब्यामध्ये दूध टाकायचं नाही आणि ते अर्पण करायचं नाही, कारण असं म्हणतात की तांबं आणि दूध ज्यावेळेस एकत्र येतं तर त्यावेळेस ते विष तयार होतं. त्यामुळे आपल्याला दुधा अर्पण करायचं आहे शिवलिंगावरती, आपल्याला विष अर्पण करायचं नाही आहे. तर ही एक चूक आपल्याला टाळायची आहे.
त्याच्यानंतर ज्या वेळेस आपल्याला श्रावण सोमवारचे उपवास असतात तर त्यामध्ये भगर ही पूर्णपणे वर्ज्य असते. त्यानंतर सूर्यफूल तेल, सोयाबीन तेल हे पूर्णपणे वर्ज्य असतं. त्यामुळे तुम्ही शक्यतो करून शेंगदाणा तेल किंवा मग जे गाईचं गावरान तूप असतं तर त्यामध्ये तुम्ही तुमचे जे उपवासाचे पदार्थ आहेत, खिचडी म्हणा किंवा जे काही तुम्ही उपवासाला करत असाल खायला, तर ते तुम्ही त्या तेलामध्ये म्हणजे शेंगदाणा तेल आणि तुपामध्ये तुम्हाला तयार करायचे आहेत. आणि भगर ही पूर्णपणे वर्ज्य असते, चुकूनसुद्धा या दिवशी भगर खायची नाही. भगर जर खाल्ली तर आपला उपवास हा पूर्ण मानला जात नाही. आता त्याच्यानंतर पुढची जी चूक आहे ती म्हणजे श्रावण सोमवारच्या वेळेस आपल्या घरामध्ये आपण रुद्राभिषेक करत असतो किंवा तुम्ही करत असाल किंवा करत नसाल, पण आपल्या घरामध्ये या दिवशी संपूर्णपणे सात्विक आहार झाला पाहिजे. घरामध्ये ज्यावेळेस आपला श्रावण सोमवार लागणार आहे तर त्याच्या अगोदरच नॉनव्हेज पूर्णपणे या दिवसापासून बंद असायला पाहिजे. जे काही तुम्ही घासणी वगैरे नॉनव्हेजची भांडे घासण्यासाठी यूज करता तर त्या घासण्या वगैरे सर्व चेंज करायच्या, नवीन घासणी ठेवायची. तुमची जी काही नॉनव्हेजची सेपरेट भांडी असेल तर तीसुद्धा सेपरेट ठेवायची आहे. त्या भांड्यांमध्ये आपल्याला श्रावणामध्ये स्वयंपाक तयार करायचा नाही आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जर तुम्हाला घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर चुकूनसुद्धा शिवलिंगाची पूजा करायची नाही आहे किंवा मंदिरामध्ये तुम्हाला जायचं नाही आहे. तर ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर शिवलिंगावरती तुळशीचे जे पान आहे तर ते चुकूनसुद्धा अर्पण करायचे नाही आहे. शिवलिंगावरती आपण तुळशीचे पान हे फक्त वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी अर्पण करत असतो, हे लक्षात ठेवा. तर ह्या चुका प्रामुख्याने आपल्याला टाळायच्या आहेत. जर ह्या चुका आपल्याकडनं झाल्या तर अनेक प्रकारचे वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता घरात वाढते आणि त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी येत असतात. तर हे जे महत्त्वाच्या नियम आहेत, महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर ह्या जर आपण पाळल्या तर अनेक चांगल्या प्रतीचे फायदे आपल्याला होतात. रुद्राभिषेक आपण प्रत्येक सोमवारी घरामध्ये करायला पाहिजे. अगदी साधा आणि सोपा आहे. नित्यसेवेचं पुस्तक घेऊन या, त्यामध्ये रुद्राभिषेक आहे तर तो रुद्राभिषेक तुम्ही जर शिवलिंगावरती, आपल्या घरातील शिवलिंगावरती केला किंवा मग प्रत्येक जो श्रावण महिना आहे तर पूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही तुमच्याच घरातील कुंडीमध्ये जर पार्थिव शिवलिंगाचं पूजन जर केलं तर याच्यापेक्षा चांगलं पुण्य आपल्याला हे कोणतंच मिळू शकत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि नेहमी श्रावणामध्ये दोन तांबे हे पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं. एका दोन्ही हातांमध्ये एक एक तांब्या घ्यायचा आणि त्याने पाणी अर्पण करायचं, कारण यावेळेस भगवान शिवशंकरांवरती त्या जो पृथ्वीचा भार जो आहे तर तो दुप्पट असतो, तर त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी पाळायच्या असतात. आणि या ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण पाळतो तर त्यावेळेस त्याचे फायदे, त्याचे जे लाभ आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर नक्की तुम्ही या नियमांच्या अंतर्गतच पूर्ण श्रावण महिन्याचं पूजन करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.